jay jay raghuvir samarth. आयुष्य अशा वाटेने जात आहे की जिथे हृदय दुखत आहे पण चेहरा हसत आहे. वेळेचे काम तर निघून जाण्याचे आहे. जर वेळ वाईट असेल तर संयम ठेवा आणि चांगली असेल तर आभार माना. मित्रांनो, जेव्हा संपूर्ण जग तुम्हाला कमकुवत बनवण्याच्या तयारीत असते तेव्हा बलवान होण्यात मज्जा असते. रात्रीच्या वेळी कोणासाठीही जागे राहू नका आणि जो तुमच्यापासून पळत आहे त्याच्या मागे धावू नका. आयुष्यात कधीही कोणाला दोष देऊ नका, कारण चांगली लोक आनंद देतात आणि वाईट लोक अनुभव देतात. नेहमी व्हॅल्युएबल राहा, अवेलेबल राहू नका. जर तुम्ही अवेलेबल राहिलात तर ही दुनिया फक्त तुमचा वापरच करून घेईल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचे महत्त्व समजावून सांगावे लागत असेल तर त्या ठिकाणी तुमची काहीच व्हॅल्यू नाही हे लक्षात ठेवा. उत्तम वेळ कधीच येत नाही, उत्तम वेळ आपल्याला आणावीच लागते. जर तुम्ही स्वतःला पराभूत केले नाही तर विजय तुमचाच असेल. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीबद्दल दुःखी होऊ नका. आयुष्यात जे काही लिहिलं आहे ते नक्कीच होईल. फार कमी लोकांना माहीत आहे की त्यांना फार कमी माहीत आहे. आयुष्यात मलाही एक गैरसमज झाला की त्यांच्या आयुष्यात आम्ही खूप महत्त्वाचे आहोत. मित्रांनो, मी अजूनही निष्ठेने उभी आहे, फक्त प्रेम सोडलं आहे. सर्वोत्कृष्ट होण्यासाठी तुम्हाला वाईटाहून वाईट वेळेशी झुंज द्यावीच लागेल. मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट निश्चित आहे की इथे काहीच निश्चित नाही. लोक मला विचारतात की तू एवढं आनंदी कसं काय राहते? मी म्हणाले की आम्ही कोणाच्या सुखाचा हेवा करत नाही आणि आमचे दुःख कुणालाही सांगत नाही. मित्रांनो, प्रेम मजबूत असेल तर वाद कितीही खोलवर असला ना तरी ते नातं कधीच तुटत नाही. फसव्या युगात सत्य बोलणे ही क्रांतिकारी कृती आहे. माणसाला दोनच गोष्टींनी ओळखता येते. एक म्हणजे त्याच्याकडे काहीही नसताना त्याच्याकडे असलेली सहनशीलता आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याकडे सर्व काही असताना त्याची असणारी वृत्ती. जेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला समजावून घेत नाही तेव्हा गप्प बसणे हे सर्वोत्तम आहे. मित्रांनो, नात्यात गैरसमज कधीच करून घेऊ नका, कारण गैरसमज कमी झाले किंवा नाही झाले तरी ते नाते नक्कीच तुटून जाते. ज्या मेहनतीने आज तुम्ही पळत आहात उद्या तीच मेहनत तुम्हाला यश देईल. या आगीमध्ये स्वतःला झोकून द्या, उद्या हीच आग तुम्हाला हिरा बनवेल. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःची बनते तेव्हा त्याला एकटेपणा सर्वात जास्त आवडतो. कुणाच्याही मागे इतकेही लागू नका की ते तुम्हाला तुडवून निघून जातील. मित्रांनो, सुख आपल्या शरीराला स्पर्श करते आणि दुःख आपल्या आत्म्याला स्पर्श करते. एखाद्याला मिळवण्यासाठी एवढेच खाली पडा की तुम्ही तुम्हाला पुन्हा उठवू शकाल. लोणी माणसाला नाही तर त्याच्या खुर्चीला लावले जाते. कोणीही कोणाचे समर्थन करत नाही. इथे प्रत्येक जण स्वतःच्या हितासाठी एकत्र राहतो. जी माणसं सगळ्यात जास्त आपलं असण्याचा दिखावा करतात तीच माणसं सगळ्यात पहिलं धोका देतात. मित्रांनो, वाईट काळ तुम्हाला जीवनातील सर्व सत्यांचा सामना करायला लावतो, ज्याचा तुम्ही चांगल्या काळात कधीच विचार करत नाही. आयुष्य खूप महाग आहे, ते कधीही स्वार्थी आणि स्वस्त लोकांसाठी वाया घालवू नका. कौतुक करायला शिका, कारण तुमच्या आयुष्यात कोणीही वारंवार येत नाही. स्वतःला असं बनवा की लोक तुमच्या येण्याची वाट पाहतील, ना की जाण्याची वाट पाहतील. मित्रांनो, जेव्हा लोक मार्ग वेगळे करण्याचा निर्णय घेतात तेव्हा ते सर्वप्रथम संवाद कमी करतात. आम्हाला तुमच्या प्रेमाचा अभिमान होता, पण चांगलं झालं की तो तुम्हीच तोडून टाकला. आज आम्ही बोलण्यासाठी तरसत आहोत, पण उद्या तुम्ही आमचा आवाज ऐकण्यासाठी तरसाल. आयुष्यातली प्रत्येक गोष्ट मिळवता येते, पण काळाबरोबर गमावलेले नाते आणि विश्वास कधीच परत मिळवता येत नाही. आपला संघर्ष ठरवतो की माणसामध्ये किती दम आहे. माणसांमध्ये देवाचे नाही तर माणसाचे गुण शोधण्याचा प्रयत्न करा. संघर्ष ठरवतो की माणसामध्ये किती दम आहे. मित्रांनो, वेळ अशी तराजू आहे जी आपल्याच वाईट वेळेत आपल्या माणसांचे वजन दाखवून देते. तो जमाना आत्ता राहिला नाही जेव्हा माणसांसोबत भांडण झाल्यावर त्यांना वाईट वाटत होते. त्यांच्यासमोर मी रडून सुद्धा पाहिले, पण दगडांसारखी हृदय असणारी माणसे अश्रूंनाही पाणी समजतात. जिवंत असाल तर जिवंत दिसणं हे पण महत्वाचं आहे आणि जर तत्वांवर परिणाम होत असेल तर संघर्ष आवश्यक आहे. मित्रांनो, वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवून देते. जेव्हा तुमच्याकडे चावण्याची क्षमता नसते तेव्हा तुम्ही भुंकायला पण नाही पाहिजे. आजचा माणूस खऱ्या गोष्टींचा मनाने विचार करत नाही आणि खोट्या गोष्टींचा डोक्याने विचार करतो. मला तुझी खूप आठवण येते, माझी आठवण निघून जाऊ अशी प्रार्थना कर. पुन्हा मला पाहण्यासाठी तू तरसशील, पण तेव्हा मी तुला असंच अनोळखी करीन. आम्ही शांत आहोत, आम्ही भांडत नाही, पण साऱ्या जगाला माहीत आहे की आम्ही कुणाच्या बापालाही घाबरत नाही. मित्रांनो, मला उंचावर पाहून लोक आश्चर्यचकित होतात, पण माझ्या पायाखालचे फोड कोणीच पाहिले नाही. काळजी करणे ही तुमची सवय झाली आहे, फक्त त्यामुळेच तुम्ही दुःखी राहता.
आमच्या मौनाला आमचा पराभव समजू नका. शब्दाने शब्द वाढतात, म्हणूनच आम्ही गप्प बसतो. आम्हाला प्रत्येकाच्या वास्तवाची जाणीव आहे. आम्ही गप्प असू शकतो, पण आंधळे असू शकत नाही. दुर्दैवी तू आहेस की मी आहे हे आता येणारी वेळच सांगेल. पण आता माझे म्हणणे एवढेच आहे की तू आता माझ्या आयुष्यात परत येऊ नकोस. जर तुम्ही ते सहन केले तर लोक तुम्हाला कमजोर समजतात आणि जर तुम्ही त्यांचा सामना केलात तर ते तुम्हाला उद्धट समजतात. आपण वाईट आहोत म्हणून तर आपण जगत आहोत. जर आपण चांगले असलो असतो तर या जगाने आपल्याला जगूच दिले नसते. आयुष्यात कोणत्याही नात्यासाठी कधीच रडू नका, कारण ज्याच्यासाठी रडावे लागेल तो अश्रूंच्या लायक नसतो आणि जो लायक आहे तो तुम्हाला कधीच रडू देणार नाही. मित्रांनो, जे कष्टाचा सूर्य मावळू देत नाहीत त्यांनाच यशाचा सूर्य उगवताना दिसतो. संघर्षात माणूस एकटा असतो, यशात सारे जग त्याच्यासोबत असते. लोक बदलत नाहीत, ते फक्त निर्णय बदलतात आणि जेव्हा त्यांचा स्वार्थ निघून जातो तेव्हा नवीन मार्ग शोधतात. मी सगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवला आहे, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहत आहे. कोणीतरी तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करत असताना गप्प राहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. मित्रांनो, जेव्हा मनुष्याचा विनाश होतो तेव्हा प्रथम विवेक मरतो. जे लोक खूप विचार करतात ते शुद्धीत असतानाही बेशुद्ध राहतात. बाहेरून स्वर रसाळ असतो, पण आतून माणसं खूप विषारी असतात. तो गडद अंधार होता ज्याने मला प्रकाश शिकवला. शेवट तर सगळ्यांचा सारखा असतो, पण जिवंत असताना आपण काय करतो हीच गोष्ट शेवट आपला वेगळा बनवते. मित्रांनो, चूक सिद्ध झाल्यावर माफी न मागणारी लोक किती विचित्र असतात. उलट ते आपली सर्व शक्ती तुम्हाला चुकीचं सिद्ध करण्यासाठी वापरतात. मी विनाकारण नतमस्तक होत नाही आणि जिथे माझी गरज नाही तिथे मला थांबण्याची इच्छा होत नाही. रागाच्या भरात बोललेला एक कठोर शब्द इतका विषारी असू शकतो की तो शब्द तुमच्यातल्या हजारो सुंदर गोष्टी एका क्षणात नष्ट करू शकतो. जर आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर अगोदर त्यांना विसरा जे तुम्हाला विसरले आहेत. मित्रांनो, प्रेम जेवढे खरे असते तेवढ्याच वेदना देखील जास्त असतात. जर कोणाच्या स्वाभिमानावर वारंवार आघात होत असेल तर ते नातं कितीही मजबूत असलं ना तरी ते शेवटी तुटूनच जाते. तुम्ही लोकांकडून जितक्या जास्त अपेक्षा कमी ठेवाल तितकंच तुम्ही आनंदी राहाल. मित्रांनो, बाहेरून शांत दिसण्यासाठी आतमधून खूपच संघर्ष करावा लागतो.
जेव्हा मी तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्ही नाराज असाल, पण जर मी तुम्हाला दिसलेच नाही तर तुम्ही पुन्हा कधीच मला बघू शकणार नाहीत. आधी स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि मग जर वेळ मिळाला तर आम्हाला ज्ञान द्या. इथे नातं निभावणारे कोणीही मिळत नाही, परंतु आवडून घेणारे मात्र प्रत्येक ठिकाणी उभे असतात. मित्रांनो, चांगल्या नशिबाचा एकच दोष असतो की तो वाईट नशिबांच्या घरी येत नाही. चांगल्या माणसांची कधीच परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांना मारता तेव्हा ते तुटत नाहीत, तर तुमच्या आयुष्यातून हळुवारपणे निसटून जातात. मित्रांनो, लोक माझी स्वप्ने चोरू लागले आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की कधीतरी माझ्या वेदना चोरण्याचा प्रयत्न करा. मोठा माणूस होणे चांगली गोष्ट आहे, पण चांगला माणूस होणे त्याहूनही चांगली गोष्ट आहे. काही अपूर्णता होती जी कधीच पूर्ण झाली नाही. मित्रांनो, एकमेकांच्या उणीवा सहन करण्यातच खऱ्या नात्याचे सौंदर्य असते. कारण जर तुम्ही उणीवा नसलेली व्यक्ती शोधायला निघाल तर तुम्ही आयुष्यात एकटेच पडाल. आयुष्याच्या पुस्तकातली काही पाने फाटली, पण काही जणांना वाटलं की आमचं आयुष्य संपलं. तुम्हाला कोणीही साथ देणार नाही, तुम्हालाच लढावे लागेल आणि स्वतःला सांभाळावे लागेल. तुम्ही जितकं जास्त घाबराल तितकंच लोक तुम्हाला घाबरवतील आणि तुम्ही जितकं जास्त हिंमत कराल तितकीच मोठी मोठी लोक तुमच्या समोर डोकं टेकवतील. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी या दोन गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत. एक जो तुम्हाला मागे खेचतो आणि जो तुम्हाला पुढे जाण्यास भाग पाडतो. जर आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर अगोदर त्यांना विसरा जे तुम्हाला विसरले आहेत. जर तुम्ही चांगला विचार केला तर चांगलंच होईल आणि वाईट विचार केला तर वाईटच होईल. लक्षात ठेवा की तुम्ही तेच बनता जे तुम्ही विचार करत असता. म्हणूनच आयुष्यात नेहमी चांगला विचार करा. मन मोठं असायला पाहिजे. बाकी मोठ्या मोठ्या गोष्टी तर इथे सगळेजण करतात. जर राजासारखं जीवन जगायचं असेल तर नोकरासारखे काम करावेच लागते. दुसऱ्यांवर नियंत्रण ठेवणे म्हणजेच खरी ताकद नाही, तर स्वतःवर नियंत्रण ठेवणे म्हणजेच खरी ताकद आहे. मित्रांनो, या जमान्यात स्वार्थ खूप बलवान आहे. तो जर नात्यामधून निघून गेला तर मोठ्यात मोठं नातं देखील हलकं होऊन जाते. चुका आणि आयुष्यात आलेली अडथळे माणसाला खूप काही शिकवतात. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही, कारण प्रत्येकाला जगण्याचे नवीन कारणे सापडतात. मित्रांनो, लोकांचं फार मनावर घेऊ नका. ही लोक काय पेरू गोड आहे का विचारतात आणि घरी आणून त्याला मीठ लावून खातात. आयुष्यात एवढा संघर्ष करावा की मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी इतरांचे उदाहरण द्यावेच लागणार नाही. दुसऱ्यांच्या वाईट वेळेवरती हसणाऱ्यांनो, वेळ जेव्हा आपण शिकार करते ना तेव्हा ती चारही बाजूंनी वार करते. घरच्या काही जबाबदाऱ्या झोप उडवून टाकतात. रात्री जागणारा प्रत्येक माणूस हा प्रियकर नसतो. आशा कधीच आपली साथ सोडत नाही, ती फक्त आपणच सोडतो. मित्रांनो, जगातील सर्वात कठीण कामांपैकी एक काम म्हणजे शहाण्या माणसाला समजून घेणं. लोक बदलत नाहीत तर ती उघड होतात. आदर करणाऱ्या माणसांना नेहमीच आदर करणारी माणसे भेटतात. कोणाच्या अनुपस्थितीत जगू नका, कोणाच्या प्रभावाखाली जगू नका. आयुष्य तुमचे आहे, स्वतःच्या स्वभावात जगा. मित्रांनो, जो माणूस आयुष्यात योग्य निर्णय घेतो तो अनेकदा एकटेपणाने जीवन जगतो. आयुष्यात जी लोक तुम्हाला पराभूत करू शकत नाहीत ते तुम्हाला तोडून पराभूत करण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका. काय माहीत तुमच्यासारखे आयुष्य जगण्याचे इतरांचे स्वप्न देखील असू शकते. आतून तुटलेली माणसे खूपच मजबूत होतात. आयुष्य इतकेही स्वस्त बनवू नका की दोन कवडींची माणसे तुमच्या आयुष्याशी खेळ खेळून निघून जातील. मला माहीत आहे की मी काहीतरी आहे, कारण तो देव कोणतीच गोष्ट निरुपयोगी बनवत नाही. देव म्हणतो, तू झोपण्यापूर्वी सर्वांना माफ कर आणि उठण्यापूर्वी मी तुला क्षमा करीन. मित्रांनो, ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्यासोबत राहण्यापेक्षा एकटं राहणं केव्हाही चांगलंच आहे. आयुष्य हे एक असे पुस्तक आहे ज्याची हजारो पाने आपण वाचली देखील नाही. कोणीतरी किती छान लिहिलं आहे, मी सर्वांनाच आवडतो, पण तेव्हाच जेव्हा त्यांना माझी गरज असते. माझ्या हातावरील रेषांमध्ये मी कधीच अडकले नाही, कारण मला तेही माहीत होते की नशिबामध्ये लिहिलेले लिखाणही बदलता येते. माणसाला त्याच्या चुकांची शिक्षा लगेचच मिळत नाही, पण कालांतराने कधी ना कधी त्याला नक्कीच मिळते. मित्रांनो, तुमच्याकडे जे काही आहे त्यात तुम्ही आनंदी आणि समाधानी असाल तर तुम्ही या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहात. शत्रुत्वाने सुद्धा माणसाला तितका राग येत नाही जितका प्रेमामध्ये झालेल्या छळामुळे येतो.
अशी काही माणसे असतात ज्यांची उणीव कोणीही पूर्ण करू शकत नाही. मित्रांनो, एकेकाळी एकमेकांच्या पायातले काटे काढले जायचे, पण आता एकमेकांच्याच वाटेत काटे पसरवले जातात. कधी कधी तुमचा चांगुलपणा पण त्यांच्या स्वार्थात आडवा येतो. म्हणूनच कोणाचे मन जिंकण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी सत्य काय आहे हे समजून घ्या. तुम्ही वाईट आहात म्हणूनच लोकांना आता वाईट वाटत नाही. हे जग तिथे जाऊन पोहोचलं आहे जिथे कपडे महाग झालेत आणि माणूस मात्र कवडीमोल झाला आहे. लक्षात ठेवा, जर दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवाल तर हारून जाल आणि स्वतःकडून अपेक्षा ठेवाल तर नेहमी जिंकून जाल. मित्रांनो, लोक नाव सुद्धा विसरून जातात जेव्हा त्यांचे आपल्याकडून काम पूर्ण होते. अशा लोकांसमोर नेहमी खुश राहा जे तुम्हाला पसंत करत नाहीत, कारण आपली खुशी त्यांना आनंदाने जीवन जगू देत नाही. जमाना त्या मूडवर आला आहे. ज्या माणसाला मनापासून मदत करायची इच्छा असते तोच माणूस पाठीमागून वार करतो. मिळून मात्र सर्वांसोबत राहा, पण कुणाच्या दबावाखाली अजिबात राहू नका. मित्रांनो, जीवनात यशस्वी होण्यासाठी स्वातंत्र्य खूप आवश्यक आहे आणि तुम्ही किती धैर्यवान आहात यावर तुमचे स्वातंत्र्य अवलंबून आहे. माणूस तेव्हाच वाईट बनण्यासाठी मजबूर होतो जेव्हा लोक त्याच्या चांगलेपणाचा फायदा घेतात. मनात स्वार्थ नसेल तर माणसं एकमेकांना बोलत सुद्धा नाही, बघणं तर दूरची गोष्ट आहे. यामुळे आशा फक्त स्वतःकडूनच ठेवा, इतरांकडून ठेवू नका. दुःखाचं तर काही बोलूच नका. ज्यांनी पण दिलं त्यांनी भरभरून दिलं. मित्रांनो, कांद्याला तुम्ही किती पण प्रेमाने कापा तरी पण तो डोळ्यात पाणी आणतो. जर तुम्हाला स्वतःला मान मिळावा असं वाटत असेल तर दुसऱ्यांनाही मान द्यायला शिका. बोलायला जरी जीभ मिळाली असेल तरी ऐकायला कान तयार ठेवा. आश्चर्यकारक गोष्ट आहे, जगातल्या प्रत्येक व्यक्तीला वेदना होतात, तरी पण तो दुसऱ्यांच्या वेदना जाणू शकत नाही. मित्रांनो, हाला हा म्हणायची माझी सवय नाही, म्हणूनच लोकांना माझे बोलणे विष वाटते. जेव्हा तुम्ही कोणावर तरी पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला दोनपैकी एक परिणाम नक्कीच मिळेल. एकतर संपूर्ण आयुष्यासाठी योग्य व्यक्ती मिळेल, नाही तर संपूर्ण आयुष्यासाठी योग्य धडा नक्कीच मिळेल. बोलल्यावर लगेच सहमत होणारी माणसे मनाने खूप चांगली असतात. आजकाल नात्यांना जोडून ठेवण्यासाठी कधी आंधळं, कधी बहिरं तर कधी मूक बनावे लागते. माझा तिरस्कार तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला माझ्याबद्दल सर्व काही माहीत असेल, पण तेव्हा करू नका जेव्हा तुम्ही दुसऱ्यांकडून काही ऐकलं असेल. मित्रांनो, जो जास्त देतो त्याची नेहमी फसवणूक होते, मग ते प्रेम असो, साथ असो किंवा विश्वास असो. सुंदर जीवनाचे रहस्य म्हणजे प्रार्थना आणि प्रार्थनाच आहे. जे इतरांच्या प्रार्थनेत सामील होतात, आनंद त्यांच्या दारावर पहिल्यांदा ठोठावतो. मित्रांनो, कठीण काळात नेहमी प्रार्थना करा, कारण जिथे माणसाचे धैर्य संपते तिथेच देवाची दया सुरू होते. तो दोषांचीही प्रार्थना ऐकतो. मित्रांनो, एकदा त्या परमेश्वराजवळ हात जोडा, तुम्ही कधीच निराश होणार नाही. आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण प्रार्थना करू नये, तर त्यांना तोंड देण्याचे धैर्य मिळावे म्हणून नेहमीच प्रार्थना केली पाहिजे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात एका प्रार्थनेशिवाय कोणताही मार्ग नाही, कारण एका देवाशिवाय कोणीही आपलं ऐकत नाही. प्रार्थनेला रंग नसतो, पण जेव्हा प्रार्थनेत रंग येतो तेव्हा तुमचे जीवन अनेक रंगांनी भरून जाते. ज्यांना स्वतःचा अभिमान होता ते पोहतानाही बुडाले होते, आणि ज्यांच्यावर देवाने दया केली त्यांना पोहता येत नसतानाही देवाने वर काढले होते. मी रोज पाप करतो, पण तो रोज मला माफ करतो. सवयीने मी मजबूर आहे आणि तो दयेने प्रसिद्ध आहे. मित्रांनो, थोडी पूजा आपले खूप दुःख बरे करते आणि एक छोटीशी प्रार्थना आपले संपूर्ण जीवन समृद्ध करते. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी प्रार्थना कराल तेव्हा ती चांगल्या प्रकारे आणि प्रामाणिकपणाने करा, कारण ती प्रार्थना प्रथम तुमच्या बाजूने स्वीकारली जाते. हे परमेश्वरा, आमच्यामुळे कोणाचंही मन दुखू देऊ नकोस. अरे देवा, असं काहीतरी कर की आमच्यामुळे सर्वांना सुख मिळावे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, प्रार्थना जिभेने नाही तर हृदयातून येते, कारण ज्यांना जीभ नसते त्यांची देखील ईश्वर प्रार्थना स्वीकारत असतो. मनुष्य जितका वेळा देवाची प्रार्थना करतो तितका वेळा त्याचे नशीब बदलत असते. मित्रांनो, ना संपत्तीने, ना संसाराने, ना घराने, फक्त आणि फक्त भगवंताच्या स्मरणानेच मनाला शांती मिळते. जे घडते ते देवाला मनापासून मान्य असते, पण अडचण अशी आहे की काही गोष्टी आपल्यालाच मान्य नसतात, त्या मान्य करायला शिका. मला बुडण्याची भीती वाटत असेल तर मी तुझा कसा होऊ शकतो?
परमेश्वरा, ही नाव तुझी, ही नदी तुझी, साहिल तुझा, सर्व काही तुझंच आहे. मग मला भीती कशाची वाटावी? जोपर्यंत मनुष्य मीपणापासून वेगळा होत नाही तोपर्यंत त्याच्याजवळ देव पोहोचत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या आयुष्यातून तुमच्या मीपणाला कायमचं काढून टाका. सर्व काही विचारायचं असेल तर त्या देवाला विचारा, कारण ज्याला जिभेवर येण्यापूर्वीच आपल्या प्रार्थनेचे पूर्ण कारण माहीत असते. प्रार्थनेपासून सिद्धी होते. मित्रांनो, तुमच्याबद्दल तक्रार करणारे इथे खूप जण असतात, पण परमेश्वर तुमची तक्रार कधीच करत नाही. आपल्या परमेश्वराशिवाय ना कोणी आपल्यावर प्रेम करतं, ना कोणी आपल्या नावावर प्रेम करते. भगवंताची नशा असलेल्या भक्तांना देव नेहमीच भेटतो. खूप धर्म आहे, कोणी हिंदू आहे, कोणी शीख आहे, कोणी ख्रिश्चन आहे किंवा कोणी मुस्लिम आहे, पण परमेश्वर एकच जागा आहे जिथे सर्व माणसे बनत असतात. मित्रांनो, मनापासून एकदा तुमच्या परमेश्वराला हाक मारा आणि मग बघा तो तुम्हाला भेटायला येतो की नाही. कोणाला काहीच माहीत नाही जे परमेश्वराला माहीत आहे. स्वतःला एकटे समजू नका, कारण तो सर्व काही जाणून आहे. देवाचे नाव जिभेवर असावे आणि अंतःकरणात श्रद्धा नसावी, हे पूर्णपणे चुकीचं आहे. अश्रू नसते तर डोळे इतके सुंदर नसते आणि दुःख नसते तर सुखाची किंमत कळालीच नसती. मित्रांनो, जर देवाने तुमच्या सर्व मनोकामना लगेच पूर्ण केल्या असत्या तर पूजेची आणि प्रार्थनेची गरजच लागली नसती. देव देवदूत होईल, ज्या ठिकाणी माणुसकी मानवी नाते बनवेल. jay jay raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.